नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरोळकरांनी गणपतराव पाटील यांना दिलं शिरोळमधून उच्चांकी मतदान देण्याचं आश्वासन. शिरोळ शहर व उपनगरात मोटरसायकल रॅलीला प्रचंड प्रतिसाद. महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारासाठी आज शिरोळ शहर व उपनगरात मोटरसायकल रॅली काढण्यात आली. विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याच पद्धतीनं ग्रामस्थांनी या रॅलीचं उत्स्फूर्त स्वागत करून पाठिंबा दिला. तसेच शिरोळमधून उच्चांकी मतदान देण्याचं आश्वासनही गणपतराव पाटील यांना दिलं. या रॅलीमध्ये आबालवृद्ध, महिला, तरुणांचा मोठा सहभाग होता. गल्लीगल्लीमध्ये तसेच मंडळांच्या कार्यकर्त्यांनी उमेदवार गणपतराव पाटील यांचं स्वागत केलं. कित्येक ठिकाणी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. आबालवृद्ध, महिलांनी गणपतराव पाटील यांचं स्वागत करून त्यांच्याशी हितगुज केलं. गणपतराव पाटील यांनीही सर्वांची विचारपूस करून महाविकास आघाडीच्या पाठीशी राहून शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी मला एक वेळ संधी द्यावी असं आवाहन केलं. यावेळी महाविकास आघाडीचा विजय असो, गणपतराव पाटील दादा यांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. शिरोळकरांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या मोटरसायकल रॅलीला दिला. शिरोळ तालुक्यामध्ये विविध ठिकाणी पदयात्रा आणि कॉर्नर सभेला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळतोय. त्याच पद्धतीनं शिरोळकरांनी सुद्धा या मोटरसायकल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत गणपतराव पाटील यांचं जल्लोषात स्वागत करत त्यांना पाठिंबा दिला आणि निवडून आणण्याचा निश्चय केला. या मोटरसायकल रॅलीला श्री दत्त कारखाना गेटपासून सुरुवात झाली. यानंतर ही रॅली गणेशनगर, शिवाजीनगर, समतानगर, महात्मेमळा, क्रांती चौक, विजयसिंहनगर, साईनगर, बिरोबामाळ, कोरवी गल्ली, कोळी गल्ली, नवशक्ती मंडळ, एस टी स्टँड, कुरुणे गल्ली, अजिंक्यतारा मंडळ, जय शिवराय मंडळ, जावईवाडी शिवशक्ती मंडळ, जय हनुमान मंडळ, जगदाळे गल्ली, गावडे गल्ली, बाजारपेठ, बालशिवाजी मंडळ, ब्राह्मणपुरी, काळे गल्ली, जनता हायस्कूल, जिजाऊनगर, शाहूनगर, म्हाळसाकांत मानेमळा, रोहिदास मंडळ, संगमनगर आदी विविध भागांमध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. शिरोळ तालुक्यामध्ये विविध ठिकाणी पदयात्रा आणि कॉर्नर सभेमध्ये प्रचंड मोठा प्रतिसाद मिळतोय. त्याच पद्धतीनं शिरोळकरांनी सुद्धा या मोटरसायकल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत गणपतराव पाटील यांचं जल्लोषात स्वागत करत त्यांना पाठिंबा दिला आणि निवडून आणण्याचा निश्चय केला. श्री दत्त कारखान्याचे संचालक अनिलराव यादव, दरगू गावडे, मंजूर मिस्त्री, पृथ्वीराज सिंह यादव, फतेलाल मिस्त्री, धनाजीराव पाटील नर्देकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिरोळकर मतदार प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.